नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, एक 4-5 दिवसापासून आपण व्हिडिओ नव्हता टाकला काही कामामुळं. काल यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघितला मी. तर मित्रांनो, तो व्हिडिओ अशा पद्धतीचा होता की ज्या XYZ जे कोणाचं ते चॅनल असेल ते व्हिडिओ बनायला ज्या शेडवरती गेले होते. तर मित्रांनो, जो ते शेडचा मालक होता तो प्रॉपर शेळीपालन करणारा 100% नसावा, कारण त्याचे जे उत्तरं होते तर ते उत्तरं कुणालाही पटण्यासारखे नव्हते. काय होतं आहे, ज्यावेळेस आपण नवीन एखादा व्यवसाय चालू करतो आहे, एक तर ब्रीडिंग चालू करतो आहे किंवा ट्रेडिंग चालू करतो आहे, जेणेकरून शेळ्या फक्त आपण आणतो आहे आणि विकतो आहे. जर आपण शेळ्या आणून विकत असेल तर आपण काय आणणार, गाडी भरून आणली, शेडवरती सोडल्या, पूर्ण शेडगच भरलं आहे, 2-4-8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये ते आपण विकून टाकणार. त्याच्यातून आलेला अनुभव आणि स्वतः आपण घरी शेळी पालन करतोय, त्याच्यामध्ये आपण शेळ्या लागवडी करणार आहे, त्याच्यानंतर त्या शेळ्या त्यांचा गाभण काळ जाणार आहे 4-5 महिन्याचा, त्याच्यानंतर त्याला तिथून पिल्लं होणार आहेत. पिल्लं झाल्यानंतर आपल्याला ते पिल्लं वाढीसाठी काय करावं लागतं आहे किंवा पिल्लं झाल्यानंतर त्याची काळजी कशी घ्यावी लागते, पिल्लं झाल्यानंतर त्यांना दूध जादा झालं, जुलाब करायला लागले, कधी कधी काही पिल्लं झाल्यानंतर पिल्लं पेत नाहीत, त्यांना कशा पद्धतीने शेळ्यांना पाजायचं आहे. एक नाही अशा अनेक अडचणी असतात. काही शेळ्या वेल्यानंतर त्यांना दूध येत नाही, तर कशामुळे येत नाही, आपण काय चुकलो त्याच्यामध्ये, ते शेळी कशी पारखून घेतली पाहिजे, ह्या गोष्टी अनुभवता येतात कधी, ज्यावेळेस आपण ते शेळी पालन पूर्ण करतोय, प्रॉपर पिल्लं घरी तयार करतोय, त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. आणि जर आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी येतील. तर मित्रांनो, ज्यावेळेस तो प्रॉपर शेळी पालक स्वतः घरी आणून त्या शेळ्यांची पिल्लं विक्री करत असतो, त्यावेळेस त्याला जो आलेला अनुभव असतो तो अनुभव खूप दांडगा असतो आणि खूप मोठा असतो. त्याच्यामध्ये त्याच्याकडून खोटं काही सांगितलं जात नाही. व्हिडिओ पाहणारे लोक भरपूर असतात, हजारो लोक व्हिडिओ पाहतात, त्याच्यामध्ये बरेचसे लोक याच्यामध्ये जुने पण असतात ज्यांना शेळी पालनाविषयी खडा ना खडा माहीत असतं, आणि जे काही नवीन असतात 10-5% म्हणा काय म्हणा, तर त्याच्यामध्ये काही ना काही लोक त्या व्हिडिओच्या माध्यमातून तो व्हिडिओ पाहून फसत असतात. कारण त्यांना काय वाटत असतं का बाबा व्हिडिओ बनवतोय हा माणूस, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवतो, याला चांगला अनुभव आलेला असेल आणि त्या अनुभवातून याने आपल्याला सांगितलेले म्हणल्यानंतर ते खरं असेल. 10 लोकांमधून एक तरी व्यक्ती त्या व्हिडिओचा काही का होईना त्याच्या मनावरती परिणाम होऊन तो त्या प्राणी खरेदी करतो. मग 10मधून एक का होईना व्यक्ती त्यात फसल्या जातो आणि फसणारा माणूस आपला शेतकरी असतो. आणि शेतकरी कुटुंबामध्ये काय त्याच्याकडे करोडोनी इस्टेट पडलेली म्हणून त्याच्यामध्ये तो येतोय तर असं नाही.
खूप म्हणजे काही काहींची परिस्थिती आहे ना, खूप हालाकीची परिस्थिती आहे. एक दोन प्राण्यांसाठी कसं तरी पैसा जमा करायचा कुठून तरी, काहीतरी बँकेत सोनं टाक म्हणा किंवा काहीतरी कर म्हणा, असं करून जे काही शेळीपालन चालू करताय ना, याच्यामधून जर तो शेळीपालक जर फसला गेला तर याच्यामध्ये खूप मोठा लॉस तर होतोच, परंतु त्या प्राण्याचं नाव देखील बदनाम होतं. त्याने जी जात निवडलेली आहे ते जात पण तो त्याचं नाव बदनाम होतं बघा. आणि जो सध्या जे चालू आहे ते शेळीपालनामध्ये सध्या बिटलचं खूप रेड आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, परंतु झालं आहे काय, जे बिटलमध्ये काम करतायत तेच बिटलचं नाव आज खराब करतायत, अशी परिस्थिती भरपूर ठिकाणी झालेली आहे. तर मित्रांनो, माझा सांगायचं तात्पर्य असं आहे की जे काही चॅनलवाले आहेत, तर जो चॅनलवाला आहे, ज्याचं चॅनल आहे यूट्यूबला, मला तर असं म्हणायचं आहे की त्याला पहिलं शेळीपालनाविषयी पूर्ण ज्ञान पाहिजे, तरच त्याने शेळीपालनचं चॅनल चालू करावं. किंवा तुम्हाला गायाविषयी माहिती आहे तर गायाविषयी करा, शेतीविषयी आहे तर शेतीविषयी चॅनल तुम्ही तयार करा. जे काय तुम्हाला असन, ज्याचं काय तुम्हाला नॉलेज आहे तर ते चॅनल चालू करा, जेणेकरून तुम्ही चांगली माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकता. नाहीतर होतं आहे काय, आपल्याला त्या गोष्टीचं नॉलेज अजिबात नसतं ना, आपण एखाद्या शेडवरती जातो, मग आपल्याला कळत नाही तो शेतकरी आहे, तो खरी माहिती देतो आहे का खोटी माहिती देतो आहे. आणि ती माहिती आपण यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण यूट्यूबवरती व्हायरल करून पूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहे. तर ती चुकीची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला नको आहे, असं माझं एक वैयक्तिक मत आहे एक शेळीपालक म्हणून. आता याच्यामध्ये पण काही जणांना माझा विषय पटणार आहे, काही जणांना नाही पटणार. तर कसं असतं, किती पण चांगलं काम करा तुम्ही, याच्यामध्ये चार लोकं नाव ठेवत असतात, चार लोकं चांगलं म्हणत असतात. त्यामुळं जे काय नाव ठेवतील त्यांचा विषय तसाच राहून देऊन आपण पुढं चालायचं असतं. आता बऱ्याच जणांचे मला एक 2-4 दिवसापूर्वी एका मित्राची कमेंट आली होती. कमेंट म्हणजे दुसऱ्या एक जणाच्या व्हिडिओवरती कमेंट होती, पण त्याच्यावरती थोडंसं बिटल शेळीविषयी नकारात्मक लिहिलेलं होतं त्या व्यक्तीने. तर त्यांनी मला स्क्रीनशॉट काढून पाठवला <clears throat> की असं कशामुळे लोकं बोलतात. तर असं असतं, प्रत्येकाची विचार करण्याची किंवा प्रत्येकाची बुद्धी सारखी नसते. जे मला आवडन ते तुम्हाला आवडन असं नाही, जे तुम्हाला आवडन ते दुसऱ्याला आवडन असं नाही. प्रत्येक माणूस वेगवेगळे विचार करत असतो. परंतु याच्यामध्ये सध्या जे अशा कमेंट जे करतायत ना बिटल शेळीविषयी किंवा काय, तर त्याच्यामध्ये एक तर एक वर्ग असा आहे का ते त्या शेळीपालनामध्ये खरेदी करताना चुकलेले आहेत, त्यामध्ये लॉस गेले आहेत, त्यांनी शेळीपालन बंद केलं आहे, एक तर त्यांच्या कमेंट असतात. आणि त्याच्या उलट दुसऱ्या अशा असतात का त्यांना शेळी ही काय माहीतच नसते, बिटल शेळी ही काय ही त्यांना माहीतच नाही, ते एक कमेंट करत असतात. म्हणजे त्यांच्या दारात कधीही बिटल शेळीचं काय शेपूट नव्हतं, परंतु ते त्याचं खूप ज्ञान सांगतात की नाही ते अशीच आहे अशीच आहे. सांगायला सोपं जातं हो, परंतु जो करतोय त्याला माहीत असतं. त्यामुळं एक तर जो फसला आहे त्याच्या कमेंट असतात, किंवा जे ज्यांना ती शेळी काय हेच माहीत नाही त्याचे असतात. तर चला तो विषय सोडून देऊ, शेवटी ज्याची त्याची मानसिकता आहे.
तर मित्रांनो, असंच जर आपण एखाद्या शेडवरती व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो तर चुकीचा काही व्हिडिओ बनवू नका, चुकीची माहिती इतरांपर्यंत पोहोचू नका. आपल्याला त्याचं नॉलेज असेल तरच पोहोचा. आता त्या व्यक्तींचं असं म्हणणं होतं की ते प्रश्न विचारत होते त्यांना, तर ते बिटल शेळ्या जर बाहेरून आणल्या बाहेरच्या राज्यातून तर त्यांना काही प्रॉब्लेम येतो का भाऊ, त्यांना काही रोगराई काही असते का? तर त्या फार्मवाल्यानी किंवा ते जे कोण असतं त्यांनी सांगितलं की भाऊ काहीच प्रॉब्लेम येत नाही शेळ्यांना. आल्यानंतर आम्ही तिसऱ्या दिवशी त्यांना PPRची लस देतो आणि PPRची लस दिली का शेळी एकदम मुख्य होते, तिला कुठलाच आजार होत नाही. तर असं आहे का खरंच? जे शेळी पालन करतात त्यांना माहिती, हे शक्य आहे का? अहो, शेळी आणल्यानंतर ती गाडीमध्ये 2-3 दिवस गाडीमध्ये प्रवास करून येते, आल्यानंतर तिला भरपूर स्ट्रेस असतो, ताप असते. आल्यानंतर लगेच जर आपण तिला PPRचं लसीकरण केलं तर शेळी 100% मरण किंवा तिला लवकर ते कंट्रोल होणार नाही. काही जण PPRची लस तिथून करून आणतात बघा, एकदम ज्याचं प्रॉपर सेटअप आहे, ज्याला तिथं जागा आहे, त्यांना माहिती आहे, बऱ्याच दिवसाचं करतायत ते. एक तर तिथं प्रॉपर एखाद्या फार्मवरती स्वतः लसीकरण करून 8-15 दिवस शेळ्या ठेवतात आणि त्याच्यानंतर आणतात. कारण लसीकरण केल्यानंतर 21 दिवस त्याला लागू व्हायला 21 दिवस लागतात. मग जर तुम्ही तिथून शेळी आणली आणि लगेच इथं आणून तिसऱ्या दिवशी PPR केलं, ती पहिली स्ट्रेसमध्ये असती, तिला आणखीन ताप वगैरे येणार, आजार वाढणार. तर हे शक्य आहे का? तर अशा खोट्या ज्या काही गोष्टी असतात त्या लगेच उघड होतात. तर अशी चुकीची माहिती मित्रांनो देऊ नका. आणि जे यूट्यूब चॅनलवाले आहेत त्यांनी देखील हे लक्षात घ्या की ह्या ज्या खोट्या अफवा आहेत आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक विषय अजून की चॅनलवाले पण बघा, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या गोठ्यावरती कधी येऊन व्हिडिओ काढणार नाहीत शक्यतो. म्हणजे सगळे नाही म्हणत मी, नाही त्याच्यामध्ये तुम्ही लगेच म्हणता सगळे म्हणत नाही मी, अपवाद काही का होईना 10-5% का होईना काही लोक पैशासाठी पण व्हिडिओ करतात. आता माझा व्हिडिओ काय कुठल्या उद्देशाने नसतो, मला काय याच्यामधून 2 रुपये कमायचे नाही. मला फक्त जी माहिती आहे 4 वर्षात जो काय मला कमी जास्त जो अनुभव आला, ज्याच्यामध्ये माझा नफा तोटा झालेला आहे, ह्या गोष्टी मी शेअर करत असतो, जेणेकरून जरी एक जरी शेतकरी याच्यापासून वाचला तरी देखील माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश पूर्ण होईल, असं माझं एक हे. मला काय व्हिडिओ बनायला मी काय कुठला कॅमेरा वगैरे वेगळा वापरत नाही आहे, मला काय काही स्पीकर नाही, काही नाही, काही नाही, एकदम नॉर्मल आहे असं मोबाईलवरती व्हिडिओ काढून मी टाकत असतो. तर काय होतं मग जे पूर्ण ट्रेडिंगमध्ये जे काम करतात, फक्त आणून विक्री करतात, त्यात त्यांच्याकडे त्यांना जास्त प्रॉफिट भेटतं. मग जास्त प्रॉफिट भेटल्यामुळे ते यूट्यूबवाल्याला पैसे देऊ शकतात आणि मग त्याच्यावरती व्हिडिओ काढतात. पण ठीक आहे, ज्याचा त्याचा व्यवसाय, पण तिथं पण व्यवस्थित खरी माहिती घ्या. माहिती चुकीची वाटली तर व्हिडिओ अपलोड करू नका, कारण तुम्हाला जर त्याची माहिती नसेल तर तुम्हाला ती चुकीची सांगितली का बरोबर आहे ती माहीत नसती, त्यामुळे तुम्ही ती लगेच अपलोड करून टाकता. तर तसं काही करू नका मित्रांनो. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला नॉलेज आहे, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे, त्या क्षेत्रामधले व्हिडिओ बनवा. कारण व्हिडिओ हे प्रत्येक शेतकरी किंवा जे काय असतील आपले सबस्क्रायबर ते बघत असतात. तर असं न होता पूर्ण माहिती असल्याशिवाय व्हिडिओ टाकत जाऊ नका मित्रांनो. आणखीन एक दुसरा प्रश्न होता की शेडचं नियोजनवरती एक प्रश्न होता की ते म्हणले शेड किती पाहिजे तुमचं किती, त्यांनी सांगितलं 24 बाय 40चं जर शेड असेल तर त्यामध्ये 150 प्राणी राहू शकतात. सांगा मित्रांनो, तुम्हाला हे खरं वाटतंय का? 24 बाय 40 हे शेड करायचे म्हणजे 150 प्राणी कसे राहू शकता माहिती आहे ना? जसं ट्रकमध्ये 100-200 शेळ्या एखादी भरून आणतात कोंबून, तसे राहते बघा ते याच्यामध्ये. आणि मग ज्याला फक्त आणून विकायचं ते काय करतात, तशा शेडमध्ये आणून कोंबतात. 8 दिवसात 15 दिवसात महिन्यात ते हळूहळू हळूहळू कमी होऊन जातात, त्यांना ती जागा पुरेशी आहे. परंतु ज्याला शेळी पालक करायचं, जे सध्या करतायत, आता जर कोणी माझा व्हिडिओ बघत असेल आणि तर त्यांनी मला लगेच कमेंट करून कळवा की हे शक्य आहे का, 24 बाय 40 या शेडमध्ये 150 प्राणी राहू शकता का? मित्रांनो 24 बाय 40 ह्या शेडमध्ये जास्तीत जास्त 25 ते 30 प्राणी याच्यामध्ये 30 शेळ्या आणि त्यांची पिल्लं वगैरे मॅनेज होऊ शकते, याच्यापेक्षा जास्त होणार नाही. आणि हे 150-150 प्राणी जर यांच्या एवढ्या शेडमध्ये राहायला लागले तर कसं त्या शेतकऱ्यांनी काय बोध घ्यायचा नेमकं व्हिडिओमधून, कसं तयारी करायची, कसं शेड तयार करायचं, कसं शेळी पालन करायचं आणि कसा तो शेतकरी वरती येणार आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी मी 1-2 दिवसामध्ये काल काही व्हिडिओमध्ये बघितल्या, तर ह्या मला सर्व आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्याशा वाटल्या, त्यामुळं हा व्हिडिओ बनवला. कारण प्रत्येकाच्या कमेंटला कमेंट करणं हे मला पण शक्य नाही आहे. म्हणजे काय होत असतं, समज तुम्ही कमेंट केली, एखादा प्रश्न विचारला, मी त्याच्यावर कमेंट करणार, परत तुम्ही त्या प्रश्नाला परत आणखीन एखादा प्रश्न करणार. त्यापेक्षा मग काय करतो आपण की जर काही सारख्या कमेंट वाचल्या किंवा काही जर असा आढळण्यास आलं तर त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवत असतो आपण, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये तुमच्या पूर्ण प्रश्नाचं समाधान होईल. अशा पद्धतीने व्हिडिओ बनवत असतात. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करून कळवा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.